भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांचा वाढदिवस गुरुवारी साजरा झाला. यानिमित्त आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे ज्येष्ठ नेते अरुण शेठ भगत आणि पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, दीपक बेहरे, प्रकाश बिनेदार, चारुशिला घरत, चिटणीस ब्रिजेश पटेल, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी नगरसेवक अनिल भगत, गणेश कडू, अजय बहिरा, बबन मुकादम, मनोज भुजबळ, वृषाली वाघमारे, राजश्री वावेकर, रवी भोईर, कर्जत मंडळ अध्यक्ष राजेश भगत, कळंबोली मंडळ अध्यक्ष अमर पाटील, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, पनवेल मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, माजी अध्यक्ष रविनाथ पाटील, अमरीश मोकल, निलेश पाटील, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, सुशील शर्मा, सरचिटणीस रुपेश नागवेकर, स्वप्नील ठाकूर, अतुल बडगुजर यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन अविनाश कोळी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.